नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मुंबई मंत्रालय येथे थोर स्वातंत्र्य सेनानी, हिंदू हृदय सम्राट, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या अठ्ठावन्नाव्या स्मृतिदिनानिमित्त प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, कामगार मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत पाटील, कृषीमंत्री नामदार धनंजय मुंडे, राज्य उत्पादन शुल्क मंत्री नामदार शंभूराजे देसाई, रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री नामदार संदीपान भुमरे, माननीय भरत गोगावले, माननीय नीलमताई गोऱ्हे तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला.